मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. आजचा दिनविशेष 1664 छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या सीमेवर पोहोचले. 1671 छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांकडून साल्हेर काबीज केले. 1832 दर्पण या मराठी वृत्तपत्राचा पहिला अंक प्रकाशित झाला. 1949 पुणे येथे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात NDAची सुरुवात झाली. 1919 the German workers party सुरुवात झाली. याच पार्टीचे पुढं नाझी पार्टीत रूपांतर झाले. 1933 सॅन फ्रान्सिस्को येथील गोल्डन गेट ब्रिजच्या बांधकामाला सुरुवात झाली. 1924 महाड महानगरपालिकेने चवदार तळे अस्पृश्य लोकांसाठी खुले केले. 1974 अंटार्क्टिकामधील सर्वोच्च तापमानाची 15 अंश सेल्सिअसची नोंद झाली. 1592 पाचवा मुघल सम्राट शहाजहान यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.